नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, चला आज साधं सोपं आज तुम्हाला काय भाजी दाखवत आहे बघा. भाजी म्हणजे थालीपीठ. थालीपीठ म्हणजे आज बेसन पिठाचं धिरडं. तर ते धिरडं कसं बनवलं जात आहे मी ते तुम्हाला दाखवत आहे. साधं आणि सोपं, झटपट करणं आणि डब्याला वगैरे नेण्यासाठी लहान मुलांसाठी असं साधं सोपं असं मी धिरडं बनवत आहे बेसन पिठाचं. तर हे बघा, बेसन पीठ घेतलेलं आहे. प्रथम आपण बेसन पीठ घेतलं, त्याच्यानंतर बेसन पिठानंतर आपण कांदा कापून घेतलेला आहे. कांदा कापल्यानंतर आपण कोथिंबीर कापलेली आहे आणि हा लसण आणि जिरे हे बारीक करून घेतलेले आहे आणि हा 2-3 हिरव्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहे. ही थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडंसं लाल तिखट चवीनुसार घेतलेलं आहे. मीठ तर आता आपण घेणारच आहोत. तर सगळं साधं आणि सोपं धिरडं कसं बनवलं जातं आता दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण हे सर्व हे पीठ प्रथम घेणार आहोत. आता हे पीठ घेतल्यानंतर हा कांदा हा पूर्ण त्या बेसन पिठामध्ये कालवणार. बेसन पीठ म्हणजे चण्याचं पीठ आणि हा लसण आणि जिऱ्याचा आबडधोबड ठेसा हा बेसन पिठात कालवणार आणि ही कोथिंबीर कालवणार. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे मैत्रिणींनो, हळद, त्याच्यानंतर हे थोडंसं तिखट आणि थोडे चवीनुसार असं मीठ. आता आपण काय करणार आहोत, याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. म्हणजे असं लय नाही टाकायचं, थोडं घट बनवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही झालं पाहिजे. आणि छान असं कालवून घेणार आहोत सगळं एकजीव. इतकं छान धिरडं होतं, पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या, खूप छान लागतं. तर असं छान कालवून घ्यायचं, घट कालवायचं, पातळ कालवायचं नाही. अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे, लयच घट झालं आहे. हा बा असं, आणि छान असं घटघट कालवून घ्यायचं, चांगलं मळून असं.
खायला असं चवदार आणि चविष्ट असं लागतं. अंड्याच्या पोळीला काय करतं असं छान असं लागतं. मस्त असं धिरडं करायचं, डब्यावर बी नेण्यासाठी होतं आणि आपल्याला घरी बी खाण्यासाठी, झटपट करण्यासाठी. तर आता हे धिरड्याचं आपण पूर्ण हे बघा असं असं कालवून घेतलेलं आहे. लय पातळ बी नाही, एकदम मध्यम. तर मैत्रिणी बघा, असं साधं आणि सोपं धिरडं आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. लवकरच दुसरी रेसिपी मी घेऊन येणार आहे. तर आज आपण साधं आणि सोपं बेसन पिठाचं धिरडं बघत आहोत. तर आता हे आपलं सगळं असं छान असं कालवून झालेलं आहे. आता हे बेसन पिठाचं धिरडं कसं करताय ते तुम्हाला दाखवते. हो गोळा करावा लागणार आहे आपल्याला. तर आता हे छान असं मस्त आहे बघा, असं छान कालवलं. तर मैत्रिणींनो, आता आपण तवा ठेवणार आहोत धिरडं बनवण्यासाठी. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण तवा ठेवलेला आहे. तव्यावर आपण तेल टाकलेलं आहे. तर तेल हे असं सर्व तव्याला पसरून द्यायचं, चौबाजूने असं सर्व तेल पसरून द्यायचं, म्हणजे तव्याला धिरडं काही चिटकत नाही. आता हे तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यात बेसन पीठ टाकणार आहोत धिरडं बनवण्यासाठी. आता हा याचा असा गोळा घ्यायचा, पूर्ण असा. पूर्ण असा गोळा घ्यायचा आहे. आता छान असा हा गोळा आपण पातळ असल्यामुळे तो हातात एवढा येत नाही. तेव्हा हा पूर्ण असा गोळा घेतला आणि हा गोळा घेतल्यानंतर हे बघा असं टाकून आणि असं हाताने मी पसरवत आहे. हे बघा, असं हळूहळू हळूहळू पसरायचं. तुम्ही शक्यतो उलाटणीने पसरा, तुम्हाला हाताने काही पसरता येणार नाही, चटके वगैरे लागन. तर असं मस्त असं पसरून द्यायचं हे सगळं पीठ. मैत्रिणी बघा मी कसं हाताने करत आहे. तर मैत्रिणींनो, साधं सोपं असं आपलं आज बेसन पिठाचं आपण धिरडं बनवत आहे. तर मी कसं बनवत आहे ते बघा, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधं आणि सोपं बेसन पिठाचं धिरडं.
त्याच्यावर पाण्याचा वगैरे हात नाही लावायचा बरं का, असं बिलकुल हात वगैरे लावायचा नाही पाण्याचा. नाही तर तुम्ही काय करता, वरून पाण्याचा हात लावताना ते अजून पातळ केलं होईला जाईल. तर आता मी जसं हाताने पसरवते तर तुम्ही हाताने नका पसरू, तुम्ही उलथण्याने पसरा. मग मला कसं आहे, सवय झालेली आहे ना, तर मला ते काय वाटत नाही एवढं म्हणजे. तर हे बघा, असं छान असं गोल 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 असं पसरवायचं, असं घ्यायचं आणि सगळ्या साईडला असं पातळ असं पसरून द्यायचं. मग थोडं हे बनवायच्याच वेळेस ना मैत्रिणींनो, थोडासा बारीक गॅस करायचा, नाही तर खालून भसा भसा जळण आणि वर चालू धिरडं, असा प्रकार नाही करायचा. गॅस मंद करायचा. हे असं बघा मी कसं बनवलेलं आहे हाताने, तुम्हाला बनवताना दाखवलेच आहे मी सर्व. माझ्या मी हाताने बनवलेलं आहे, हे उलाटणीने अजिबात नाही बनवलं. तर ह्या पद्धतीने याला धिरडं म्हटलं जातं. जे हाताने बनवतात ते धिरडं बनवलं जातं. म्हणजे ते धिरड्याचा प्रकार असतो, बारीक नसतं ते, म्हणजे थोडं जाडसर येतं. खायला इतकं चवदार आणि टेस्ट असं धिरडं आपण आज बनवलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि असं तुम्ही हाताने बनवू नका, तुम्ही उलाटणीने बनवा. हे बघा किती छान असं गोल आणि एकदम असं वाटतं किती खावा असं धिरडं मी बनवलेलं आहे माझ्या हाताने. तर चला मैत्रिणींनो, आता आपण ते उलथून घेणार आहोत, धिरडं उलथून घेणार आहोत. बघा मैत्रिणी, अजून आपलं धिरडं काय झालेलं नाही. वरती ज्या वेळेस सर्व असा लाल कलर, असा थोडासा असा कलर येईल त्यावेळेस हे सगळं धिरडं खालून भाजलं जातं, खालची बाजू भाजल्या जाईल. आणि जर आपण लगेच उलातलं तर वरची खालची बाजू कच्चीच राहील. त्याच्यासाठी हा हा कलर असा झाला नंतर उलटायचं. तर त्याच्यासाठी तव्याला असं हलवून आणि सर्व बाजूला असं तेल पसरून घ्यायचं. हे बघा, असं तवा घेऊन आणि तव्याला असं असं खालीवर हलवायचं आणि तव्याला हलवल्यानंतर असं तेल चव बाजूला, म्हणजे खालची साईड तव्याची भाजल्या जाते. आणि हळूहळू हळू असं उलट त्याच्या, हे बघा. तर मैत्रीण, असं धिरडं तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. हे बघा, असं हळूहळू उलटायचं. हे बघा, चव बाजूने.
याला म्हणतात धिरडं. ते पातळ बनवतात ना, त्याला म्हणतात बेसन पिठाचे थालीपीठ. याच्यावर असं जाळीदार येतं, असं कांदा वगैरे आपण टाकलेला आहे ना, तो असं जाळीदार दिसतो बघा, असं छान दिसतो, असं वाटतं किती खावा. पोळ्यांबरोबर तर खूप छान लागतं हे धिरडं. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता आपलं धिरडं ही चांगलं प्रकारे शिजलेलं आहे. तर आता आपण उलटणार आहोत आपलं धिरडं बेसन पिठाचं. हे बघा, चौबाजूने असं लावून घेणार आहोत. अजून ते बनलेलं नाही, तर ते थोडंसं असं उलटण्याने हे करायचं असं, म्हणजे तेल कसं सर्व बाजूनी जातं त्यांना. तर काही बाजूनी शेकतं आणि काही बाजूनी शेकल्या नाही जात, तर सर्व बाजूनी बी खालच्या साईडने शेकलं पाहिजे. त्यासाठी असं चांगलं दाबून घ्यायचं, लय नाही दाबायचं, नाही तर ते जाळून ठेवतात, चिटकून ठेवतात. ते बघा किती छान असं झालेलं आहे आपलं धिरडं बेसन पिठाचं. चला आता आपण उलटून घेणार आहोत. एका हातात मोबाईल असल्यामुळे मला ते उलटायला जमून राहिलं. हे बघा मैत्रिणी, खरपूस आणि खमंग असं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. बघा किती छान असं मस्त चवदार, तोंडाला चव वाढवणारं असं धिरडं बनवलं आहे. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करायचं विसरू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, सबस्क्राईब करा. तर साधं सोपं असं किती खावा असं धिरडं झालेलं आहे. तर आज काय नाही मैत्रिणी, साधं सोपं असं तुम्हाला बेसन पिठाचं खरपूस असं खमंग असं धिरडं मी बनवून दाखवलेलं आहे. पातळ बनवले जातात ते, ते धिरडे नसतात, ते थालीपीठ असतात बेसन पिठाचे. आणि ह्या प्रकारे असं मी बनवलं, हे बेसन पिठाचं धिरडं आहे. तर चला, आपलं धिरडं तयार झालेलं आहे आता. धिरड्याबरोबर खाण्यासाठी अशा खमंग अशा भाकरी मी बनवलेल्या आहे. बघा, खमंग अशा भाकरी बनवली आहे धिरड्याबरोबर खाण्यासाठी. चला आता आपण धिरडं काढून घेऊया. बघा मैत्रिणी, आपलं धिरडं असं छान असं तयार झालं आहे. या पद्धतीने मी बनवलेलं आहे खरपूस आणि खमंग असं बेसन पिठाचं धिरडं.
चला मैत्रिणी, दुसरी रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येणार आहे.